विजय सर, तुम्ही नाटकामध्ये कमबॅक केलं ते पण शार्दूलमुळेच ना पुन्हा एकदा?
हो, तो मला माझ्या बायकोने सांगितलं, हे ॲक्टर विजय, त्या पोराला कधीतरी एक नाटक दाखव करून, त्या पोराला कळू दे नाटकात तू काम करायचंस.
त्याची
त्यामुळे अनावधानाने एक नाटक आलं दहा बाय दहा.
हं.
मी एकवीस वर्षांनी नाटकात ते काम केलं, एकवीस वर्षांनी. आणि मी ते केलं होतं करोनाच्या अगोदर, आणि ते यांनी पहिलं बघितलं तेव्हा म्हणाला, मजा आली बाबा, अडीच तास तुम्हाला बघितलं, पहिल्यांदा बघितलं, ऑफकोर्स मजा आली, मजा आली.
हं, येस. हं. <chuckles> हं.
म्हटलं मजा येणारच, कारण बेसिक आम्ही इकडचेच आहोत.
हो.
आम्ही वन ॲक्ट प्ले, नाटक, सिनेमा खूप नंतर, seventy nine to eighty five, सात सात वर्ष फक्त नाटक नाटक नाटकच केलं होतं.
हं.
त्यावेळी तसं सिरियल वगैरे नव्हते, टी व्हीवर आम्ही ते दूरदर्शनला करायचो, स्किट वगैरे, साप्ताहिक गजरा वगैरे, ते आमची माती आमची माणसं, ह्या गोष्टी आम्ही करत होतो.
हो. हं. साप्ताहिक असायचे. हां. हो. हो.
त्यामुळे नाटक नाटकच केलं, बेसिक आमचं तेच, आणि मलाही करायचं होतं.
हं. हं.
त्यामुळे एक आणखी मी करायचं मी करायचं म्हणण्यापेक्षा अननोईंगली ना मला वाटत होतं की मी करायला पाहिजे, प्लस दाखवायला पण पाहिजे.
हं.
कारण खूप वर्षांनी माझा मोठा भाऊ बसला होता, माझी बहीण बसली होती, माझी बायको, माझा मुलगा खूप वर्षांनी मला बघवते.
हं.
म्हणजे लोकांना मी अजून तेवढाच भावतो का? एकवीस वर्षांनी सुद्धा मी मुलाला, का त्या बायको आणि मुलगा तर रोज बघतात ना, मी डिफर करू शकतो का ॲज अन ॲक्टर म्हणून, हे पण मला प्रयत्न करायचा होता.
हं. हं. येस.
डिफर करू शकलो मी, लोकांनी एन्जॉय केलं, ह्यांनीसुद्धा एन्जॉय केलं, म्हणून की आहे ॲक्टर म्हणून अजून आहे आपल्यात एक जिवंतपणा आहे अजून म्हणून.
हं. ते नाटकावरची जी म्हणजे ती कला आपल्यातून कधी जात नाही, मला तरी रक्तात असतं.
जात जात.
तेव्हा शार्दूल कसं वाटलं? कारण का तुला तुझी इच्छा होती की बाबांनी नाटक करावं पुन्हा, तो त्या स्टे म्हणजे स्टेजवर बघताना आणि तू ऑडियन्समध्ये बसलायस, तो एक्सपिरियन्स कसा होता?
ग्रेट ग्रेट म्हणजे तो one of the like core memories होती.
हं.
जसं की मी फर्स्ट टाइम तेच त्यांना बघितलं एक थ्रू आउट एका प्लेमध्ये, एका नाटकात ॲक्टिंग करताना. आणि not just त्याच्यामुळे त्यांची जी स्टाईल ऑफ कॉमेडी होती, त्या एक पर्टिक्युलर मी त्यांना बोललो की तुम्ही एक पर्टिक्युलर सेक्शन येतो त्या नाटकामध्ये, ज्यांनी बघितलं असेल त्यांना ऑल the दहा बाय दहा सॉरी त्यांना माहितीच असेल, बट एका पण थोडं डाऊन बीट होऊन जातं, थोडं सॅड होऊन जातात गोष्टी.
हो. हं, हं, हं.
आणि ती सवय नाही आहे मला कधी बघायला की हे असे इमोशनली डाऊन आहे.
इमोशन.
जसे Vijay Patkar म्हणजे जसे स्क्रीनवर दिसतात नाईन्टी नाईन पर्सेंट तसेच घरी पण आहेत.
येस. हो, हो. सेन्स ऑफ ह्युमर म्हणजे कोणी पकडू शकत नाही.
<laughs> हो हो सो पण त्या ह्याच्यामुळे त्यांना तसं बघणं, थोडं थोडं डाऊन बीट, थोडं सॅड किंवा you know emotional scene play out करताना, सो ते माझ्यासाठी अजून एक अ, अशी गोष्ट होती जी खूप अशी एज झाली आणि ती खूप टच झाली ते मला इमोशन त्यांचं त्यावेळेला, आणि म्हणून जास्त अजून मेमोरेबल होतं की.
करेक्ट. हं. करेक्ट. हं.
आणि मला ऑलवेज मला त्यांचं कॉमेडी त्यांची खूप आवडते, पण कुठेतरी त्यांना जरा तरी एक काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न जर चान्स मिळाला मला तर मला खूप आवडतं ते as a performer, as an actor, जरा काहीतरी वेगळं कॅरेक्टर हे करायला मिळालं.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं. येस.